मी मुलांना सांगितलं तुमच्या आवडत्या व्यक्तीचं कोलाज करून आणा, तर संस्कृतीने काय करून आणले बघा, आवडत्या व्यक्तीचं कोलाज. हे संस्कृतीने काय छान छान लिहिले. सौ सीमा राजेंद्र शिंदे, माझ्याबद्दलच लिहिले सगळं. छान. अरे वा, छान काढले फुल, छान काढले. गुड. तुमच्या आवडी, वाव, माझ्या आवडी माहिती येतोय तुला. छान. मेलडी चॉकलेट आवडतं. <laughs> आमच्या मॅडम आनंदात तसा दुःखी थकलेले असतात का ग बाई? मी कधी दुःखी थकलेली असते?
तुम्ही दाखवत नाही पण मला कळतं.
हा का? कसं कळतं?
आम्ही जेव्हा अशा बसलेल्या असतात तेव्हा दुःखी असतात आणि अशा करत असतात तेव्हा थकलेल्या असतात.
वा, काय निरीक्षण आहे तुझं, छान. <laughs> संपलेलं नाही अजून, अजून एक पान आहे. वाव मॅडम, तुम्ही खूप छान चांगल्या आहात. हसतमुखी तो
सदा सुखी.
गुड. म्हणून आम्ही हसत असतो. आमचं दुःख, आमचं थकवा सगळा तुम्हाला बघून
उडून जातो.
पळून जातो. छान. टाळ्या, आता टाळ्या वाजवा.